मंगळागौर म्हणजे सगळ्याच महिलांचा जिव्हाळ्याचा विषय आणि मंगळागौरीसाठी विशेषतः भाजणीचे वडे हे केलेच जातात. हे भाजणीचे वडे कसे तयार करायचे? बऱ्याचदा काय होतं तर वडे नरम पडतात किंवा ते खूप तेलकट होतात. पण आज आपण भाजणीचं योग्य प्रमाण पाहून हे असे अजिबात तेलकट न होणारे, बराच वेळ छान असे टम्म फुगलेले राहणारे खमंग आणि खुसखुशीत हे bhajanichevade तयार करणार आहोत. हा वडा बघा अतिशय खुसखुशीत तयार झाला आहे आणि अजिबात तेलकट झाला नाहीये. असे हे टम्म फुगलेले bhajanichevade साध्या सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण भाजणीसाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. इथे मी 1 कप हे साधे तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून आणि वाळवून घ्यायचे आहेत. शक्य नसेल तर ओलसर कापडाने पुसून घेतले तरीही चालेल. पाव कप हे हरभरे घेतले आहेत. चणा डाळीच्या ऐवजी हरभरा वापरल्याने वडे छान असे खमंग होतात. त्यानंतर इथे मी पाव कप इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे. खरं तर अख्खे उडीद घ्यायला हवेत, पण माझ्याकडे नाहीयेत म्हणून मी इथे पाव कप इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर पाव कप इतकं आपल्याला गहू घ्यायचे आहेत. आता 1 कप तांदळासाठी पाव कप हरभरे, पाव कप उडदाची डाळ आणि पाव कप गहू घेतलेले आहेत. हे सगळं धान्य ना स्वच्छ एखाद्या ओलसर कापडाने पुसून घ्यायचं आहे, म्हणजे त्यावर काही जंतुनाशक, कीटकनाशक लावली असतील तर ती सगळीच निघून जातील. आता आपल्याला यामध्ये काय करायचं आहे तर धने आणि जिरे घालायचे आहेत. जर तुम्हाला 1 किलोचं प्रमाण पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये देईनच. 1 चमचा पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा जिरे घातलेले आहेत आणि 1 टेबलस्पून म्हणजे त्यापेक्षा थोड्या मोठ्या चमच्याने 1 चमचा धने घातलेले आहेत. धने हे वजनाने हलके असतात त्यामुळे थोडेसे जास्त घ्यायचे आणि धन्याचा स्वाद या वड्यांमध्ये अप्रतिम लागतो. आता हे सगळं एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. यामधलं मी तांदूळच फक्त स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतले आहेत, पण धान्य मात्र पुसून फक्त घेतलेलं आहे. आता काय करायचं तर आपल्याला एक मोठी कढई गरम करायला ठेवायची. मोठ्या आचेवरती छान अशी कडकडीत गरम करून घ्यायची. मग गॅस बंद करायचा आहे आणि मग या गरम कढईमध्ये हे धान्य फक्त आपल्याला हे असं गरम करून घ्यायचं आहे. कारण जेव्हा आपण शुभ कार्यासाठी वडे बनवतो त्यावेळेस आमच्याकडे हे असं हलकसं गरम करून घेतात आणि हे जर आपण श्राद्ध पक्षामध्ये बनवणार असेल तर मग ही प्रोसिजर करण्याची गरज नाही. आता हे असं सरसरीत पीठ मी याचं दळून आणलेलं आहे. जर घरघंटीवर दळणार असाल तर 3 नंबरची चाळण लावायची, म्हणजे छान असं सरसरीत आपलं हे पीठ दळून तयार होतं. किंवा जर तुम्ही गिरणीमध्ये दळायला देणार असाल तर सांगायचं की आम्हाला भाजणी, थालीपीठाची भाजणी असते तसं भरडसर दळून द्या. आता मी 2 वाट्या यामधलं पीठ घेणार आहे.
हे 2 वाट्या मोजून घेतलेलं आहे. आपली नेहमीची आमटीची वाटी असते त्या वाटीने 2 वाट्या घेतलेत. त्याकरता मोहन किती घालायचं तर आपल्याला पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे इतकं कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. यापेक्षा जास्त घालायचं नाही, नाहीतर वडे तेलकट होण्याची सुद्धा शक्यता असते. आता सुरुवातीला हे थोडंसं गरम आहे म्हणून चमच्याने असं मिसळून घ्यायचं आहे. आपण काय केलं तर सुरुवातीला फक्त पीठ घेतलं आणि त्यामध्ये लगेचच काय केलं तर मोहन घालून घेतलेलं आहे. बरेच जण काय करतात तर यामध्ये सगळं तिखट, मीठ, कोथिंबीर, हळद हे सगळं मिसळतात आणि मग वरून गरम तेल घालत असतात मोहन म्हणून. पण खरं तर तसं करू नये, कारण तसं केलं तर वडे जळजळीत होण्याची शक्यता असते. आता मात्र हे सगळं मोहन लावून झाल्यानंतर मग यामध्ये चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद आणि साधारण पाऊण चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे आणि 2 मोठे चमचे इतके मी हे पांढरे तीळ घातलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस एकदा मिसळून घ्यायचे. आधीच लक्षात ठेवा, तिखट घालण्या अगोदरच आपल्याला मोहन लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही तिखट घातल्यानंतर मोहन घातलं तर मात्र वडे जळजळीत होण्याची शक्यता असते. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचंय. तर गरम म्हणजे बोटाला सोसवेल इतकं गरम, अगदी उकळतं घ्यायचं नाही किंवा अगदीच कोमट सुद्धा घ्यायचं नाहीये. आणि थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला नेहमीची जशी आपण भाकरीसाठी पीठ मळतो तसं हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदा हे असं पीठ मळून झालं ना की मग यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर छान अशी एकदम बारीक चिरायची आणि अशी शेवटी घातली ना म्हणजे तिचा छान हिरवागार रंग तसाच राहतो आणि स्वादही खूप छान येतो. आता हे पीठ आपण थोडा वेळ मुरण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊया. साधारण एक 10-15 मिनिटं तरी हे पीठ चांगलं मुरू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे हे वडे करायला घ्यायचे. एकदा पीठ चांगलं पुन्हा मळून घ्यायचं आहे आणि मगच वडे करायला घ्यायचे. वडे करण्या अगोदर काय करायचं तर हे सगळे असे ना छोट्या छोट्या लाट्या किंवा गोळे हे तयार करून ठेवायचे. असे तयार केले ना मग भराभर आपल्याला वडे थापता येतात आणि एक बाजूला लगेच तळता सुद्धा येतात. आता मी इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. दुधाची, तेलाची कुठलीही अशी पिशवी घेतली तरी चालेल. अगदी त्याला थोडासा पुसटसा तेलाचा हात लावला आणि बोटांना सुद्धा थोडंसं तेल लावलं आणि हा वडा असा बोटांनी थापून घ्यायचा आहे. बघा काय मस्त वडा दिसतोय. कोथिंबीर सुद्धा अगदी छान हिरवीगार राहिली आहे. याला मध्यभागी ना हे असं छिद्र करतात. शुभ कार्यासाठी जेव्हा बनवतात त्यावेळेस याला छिद्र करतात आणि श्राद्ध पक्षासाठी बनवतात ना त्यावेळेस या वड्याला छिद्र केलं जात नाही. आता दुसरा एक वडा आणखीन थापून दाखवते. दुसऱ्या वेळी पुन्हा आपल्याला त्या प्लास्टिकच्या शीटला तेल लावण्याची गरज नाही. हे असं बोटाने किंवा मग आपला हा जो तळव्याचा भाग असतो ना त्याच्याने हा वडा अगदी पटकन थापला जातो.
बघा, अवघ्या मिनिटभरामध्ये सुद्धा दोन वडे आपले थापून झालेत. फारसा वेळ लागत नाही, फार जाड नाही किंवा फार पातळ नाही असे हे मध्यम जाडीचे वडे थापून घेतले. जर तुम्हाला थापायला जमत नसेल तर मात्र काय करायचं, तर हे असं लाटण्याने सुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे वडे असे तयार करून घेतले तरीही चालेल. इथे तेलही खूप छान असं गरम झालेलं होतं. गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवायचा. अगदी लहान आचेवर कधीही वडे तळायचे नाहीत, एकतर ते फुगत नाहीत आणि दुसरं म्हणजे तेलकट होतात. त्यामुळे गॅसची आच मोठा ते मध्यमच ठेवायचा आहे. एक बाजू चांगली शेकली ना की मगच तो उलटवून घ्यायचा. छान असे तांबूस रंगावर वडे छान तळून घ्यायचे आहेत. बघा काय सुंदर वडा दिसतोय आणि अगदी छान टम्म असा हा वडा फुगला आहे. आता दुसरा वडा सुद्धा तळून दाखवते. बघा, जोवर वडा स्वतःहून वर येत नाही तेलातून तोपर्यंत झारा लावायचा नाही आणि मग एकदा का वडा वर आला की मग हे असं छान तांबूस रंगावरती दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस वडा तळून घ्यायचा आहे. सगळेच वडे अगदी मस्त छान असे टम्म फुगत आहेत. बघा, बघता क्षणी खावेसे वाटतात इतके छान हे असे वडे तयार झालेले आहेत. अतिशय खुसखुशीत, जरा सुद्धा तेलकट न होणारे हे भाजणीचे वडे. याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सगळे वडे मी तयार करून घेते. बघा काय मस्त असे आपले वडे तयार झाले आहेत. बराच वेळ झाला तरी सुद्धा हे असे छान फुगल्यासारखेच राहिले आहेत. अजिबात हे असे मऊ पडत नाही. छान असे टम्म फुगलेले, बराच वेळ असेच फुगलेले राहणारे आणि अजिबात तेलकट न होणारे खुसखुशीत हे भाजणीचे वडे तुम्ही सुद्धा या मंगळागौरीला नक्की तयार करून पहा. दह्यासोबत, चटणीसोबत अप्रतिम लागतात. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.